नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 1 ऑगस्ट वार शुक्रवार व या पहिल्याच श्रावण महिन्यातील पहिल्याच अशा शुभ दिवशी आलेली आहे दुर्गा अष्टमी. या दुर्गा अष्टमीला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून भरपूर महत्त्व दिले गेलेलं आहे. या दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या जीवनातील दुःखाचा आणि विघ्नाचा आणि संकटाचा नाश करणारी आपल्या कुलदेवतेची व दुर्गादेवीची पूजाही केली जाते. या दिवशी कोणी शुक्रवार हे व्रत करत आहेत तर कोणी उपासना सेवा करत आहेत. कारण श्रावण महिन्यात आपल्या दुर्गादेवीची, कुलदेवतेची आणि भगवान शिवांची पूजा व भक्तिभावाने सेवा करायला हवी, याला विशेष महत्त्व दिले जाते. व या दुर्गा अष्टमीला आपल्या कुळाचं रक्षण करणारी कुलदेवतेची सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. दुर्गा अष्टमी आपल्या पार्वती माता व कुलदेवतेला आणि दुर्गादेवीला समर्पित केली जाते. म्हणून या दिवशी आपल्या मुलाचे रक्षण व पतीच्या कामात यश मिळवण्यासाठी आपल्या कुलदेवतेची उपासना सेवा जी आहे ती केली जाते. दुर्गादेवी ही आपल्या जीवनात कुंडलीत शुक्र, शनी, मंगळदोष, आर्थिक अडचणी, दारिद्र्य, गरिबी, कर्ज व्यवस्थित करण्यासाठी सेवा केली जाते. म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये केंद्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण उपास करत असाल तर आवर्जून करायचा आहे व कुंकुमार्चन नक्की करायचे आहे आणि कुंकुमार्चन नक्की करायचे आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यात दुर्गा अष्टमी येते, पण प्रत्येक महिन्यात कुलदेवतेची उपासना सेवा करणं जमत नसेल तर या पहिल्याच श्रावण महिन्यात पहिल्याच शुक्रवारी हा उपाय आणि ही सेवा करावी. या दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या देवीची कुलदेवतेची सेवा उपासना केल्याने घरात आनंद व घरात सुख संपत्ती प्राप्त होते. घराची, मुलाची, पतीची प्रत्येक क्षेत्रात इतकी प्रगती होते की घरात पैसा येऊ लागतो व अडलेली कामं जे आहे किंवा तुम्हाला जागा नवीन खरेदी करायची असेल तर हे काम सुद्धा होऊ लागेल. श्रावण महिन्यातील अष्टमीला खूप श्रेष्ठ व प्रभावी म्हटली गेलेली आहे. ही तिथी जी आहे ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर आपल्या केंद्रामध्ये वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय जे आहेत ते सांगितले गेलेले आहेत. म्हणून उद्या शुक्रवारी दुर्गा अष्टमी या दिवशी आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे आणि देवीला 11 लवंग अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात पैसा हा खेळू लागेल, आयुष्य सोन्यासारखं बनेल. घरातील वाईट दोष, वादविवाद, घरात एकोपा राहिलेला नसेल किंवा मन एकाग्र होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आणि तुमचं एका रात्रीतून नशीब हे उजळेल. तर ती कोणती वस्तू आहे आणि कुलदेवीला 11 लवंगचा उपाय जो आहे हा कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि दिव्याखाली कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे, कोणत्या वेळी हा उपाय केल्याने याचं फळ जे आहे ते आपल्याला शीघ्र फळ मिळेल.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे तर पहा, हा उपाय आपल्याला सकाळी 12:30 ते 1 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. या तिन्ही वेळेमधून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, घरातील सर्व महिलांनी हा उपाय नक्की करावा. तर शुक्रवारी माता लक्ष्मीची सेवा केली जाते व शुक्रवारचे व्रत वैकल्य चालू आहे. पण पहा, दुर्गा अष्टमी खूप मोठा दिवस आहे. तर या दिवशी आवर्जून एक महिलांचा आपल्याला मानपान करायचा आहे, त्यांना जेवायला बोलवायचं आहे. साडी आणि त्याचबरोबर ओटीचे साहित्य असेल किंवा पीस असेल तर आपल्याला ही ओटी भरायची आहे. या दिवशी एका स्त्रियांना घरामध्ये आणून हळदी कुंकू लावून त्यांना जेवू घालून आपल्याला ही साडी जी आहे किंवा हे जे ओटी जी आहे ती द्यायची आहे. व या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पूर्ण पठण करायचं आहे की बुद्ध कुंचिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळा पठण करावं. हे पठण केल्याने एक दुर्गा सप्तशती केल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असते किंवा 99 मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. या दिवशी 64 योगिनी यंत्र सिद्ध करायला आणि ही उपासना करून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण योगिनी यंत्र जे आहे हे मुख्य दरवाजासमोर लावल्याने आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. जर तुमच्या घरामध्ये 64 योगिनी यंत्र आणलेलं असेल, जर तुम्ही दरवाजाला लावलेलं असेल तर तुम्ही या दिवशी दुर्गा अष्टमीच्या दिवशी दरवाजासमोरून लावलेलं 64 योगिनी यंत्र असेल तर या दिवशी स्वच्छ करून एका प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढून त्यावर हे 64 योगिनी यंत्र ठेवावं व त्याची हळदी कुंकू लावून पूजा करावी व हे यंत्र शनिवारी आपल्याला दरवाजाच्या मुख्य दरवाजासमोर लावायचं आहे. मुख्य दरवाजासमोर लावावं. जर ही सेवा केली तर मन एकाग्र होते आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते व घरातील संपूर्ण दारिद्र्य संपते. व या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि आपली जी दुर्गा देवी आहे किंवा आपली जी कुलदेवी आहे, तुळजापूरची आई असेल तर सर्वात प्रथम पंचामृत जल अभिषेक करायचा आहे आणि पंचोपचारे विधीनुसार पूजा करायची आहे. हळदी कुंकू त्याचबरोबर त्यांना पिवळ्या किंवा गुलाबाची फुले अर्पण करायची आहे. माता लक्ष्मी तुमची जर कुलदेवी असेल तर त्यांना कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावत असताना आपल्याला एक दिवा, अखंड दिवा चालू ठेवायचा आहे. या दिवशी 2 वाती घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद जी आहे ती या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दिवा आपल्याला ज्या प्लेटवर ठेवायचा आहे त्यावर मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा अखंड संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलचीसुद्धा आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे घरातील वातावरण जे आहे ते शांत होत असते, घरातील इडापिडा दूर होतात आणि घरामध्ये सुख संपत्ती ऐश्वर होऊ लागते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, माता दुर्गा देवीची पूजा केलेली असेल किंवा अन्नपूर्णा देवीची पूजा केलेली असेल किंवा आपल्या कुलदेवीची पूजा केली असेल तर या दिवशी आपल्याला एका प्लेटमध्ये आपली दुर्गा देवी असेल किंवा आपली कुलदेवी असेल तर त्याची मूर्ती सर्वात प्रथम ठेवण्या अगोदर आपल्याला या प्लेटवर स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक काढून त्याची हळदी कुंकाने पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्या कुलदेवतेची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. तर त्यांना आपल्याला फुले किंवा या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची फुले आणलेली असेल किंवा लाल रंगाची फुले आणलेली असेल तर ती अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो दिवा लावलेला आहे तर तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचे आहेत 11 लवंग. तर 11 लवंग घेत असताना आपल्याला ज्याला फूल आहे अशा 11 लवंग घ्यायचे आहे. 2 विड्याचे पानं घ्यायचे आहे, त्यांच्यासमोर 2 विड्याचे पानं आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्यानंतर ज्या 11 लवंग आहेत तर माता जी तुमची कुलदेवी आहे तर माता कुलदेवतेच्या चरणी त्या पानावर आपल्याला 11 लवंग अर्पण करायच्या आहेत. 11 लवंग ज्या वेळेमध्ये आपण अर्पण करत आहोत त्या वेळेमध्ये आपल्याला 99 मंत्र म्हणायचा आहे. तर लवंग अर्पण करता वेळेस जे फूल आहे ते माता दुर्गा देवीच्या मूर्तीसमोर यायला हवे आणि देठ जे आहे ते आपल्याकडे यायला हवे, अशा पद्धतीने अर्पण करायचं आहे. तर 99 मंत्र असा आहे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः. हा मंत्र आपल्याला 108 वेळा किंवा 11 वेळा म्हणायचा आहे. तर पहा, कुंकुमार्चन का केले जाते? तर असं म्हटलं जाते की देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे. तर कुंकामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होत असते. आपल्या घरात सुख संपत्ती वाढू लागते, घरामध्ये दारिद्र्य आहे ते दूर होत असते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती होत असते आणि ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते आणि हे कुंकू एका डब्बीमध्ये शनिवारच्या दिवशी भरले जाते आणि दररोज हे कुंकू आणि ही लवंग खाल्ली जाते आणि कुंकू कपाळाला लावले जाते.
असं म्हटलं जाते की शुक्रवारी म्हणजेच उद्या आपल्याला ललित सहस्त्रनाम हे पठण करायचं आहे किंवा श्रीसुक्तम हे पठण 16 वेळा करायचं आहे. देवी स्तुती एक वेळा म्हणायचं आहे. देवी सहस्त्र नामावली हे एक वेळा पठण करायचं आहे आणि देवी अष्टोत्तरशत नामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहने याला कुंकुमार्चन म्हटलं जातं. अष्टमी, चतुर्दशी किंवा पौर्णिमा असेल, नवरात्र असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्पामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरात सुख संपत्ती नांदेल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि आपल्या दुर्गादेवीचा म्हणजेच आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहत असतो आणि घरातील जेवढेही 7 पिढीचे दारिद्र्य आहे ते कमी होत असते. घरात एकोपा तयार होत असतो आणि त्याचबरोबर घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. पैशाचा समस्या ह्या लवकरात लवकर दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. मुलाची एवढी प्रगती होते की त्याला सरकारी नोकरी असेल किंवा शिक्षणामध्ये बुद्धीमध्ये प्रगती होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.